वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. नमस्कार, मी आर्यन स्वाती Deepak Falke, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा माहुली शाळेचा विद्यार्थी. महाराष्ट्राचा जो इतिहास महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एर्रे गेर्याने नव्हे. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एर्रे गेर्याने नव्हे. महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीनं आणि घोड्याच्या टाफानं आणि शाहिराच्या डफानं आणि हाच इतिहास घडविला तो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, त्याच्या भक्तीला तोड नाही, भक्तीला तोड नाही. जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देव्हाऱ्यात त्याचं पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. आपण जो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर, अहो बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर मी अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारी माणसं बघितली, पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय इथल्याच माणसांना वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, मी एकच वाघ बघितला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आपण ज्या महाराष्ट्रात राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे शिवरायांच्या विचारांचा, जिजाऊच्या संस्कारांचा, शंभूच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा हा महाराष्ट्र. एक एकशे पाच दीनदलित एकशे पाच हुतात्म्याच्या बलिदानाचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि ज्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या जिगरबाज मर्द मावळ्यांचा हा महाराष्ट्र, जिगरबाज मर्द मावळ्यांचा माझा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, पण आपण मात्र माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. त्यांची ऐकलेली प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरली आहे. असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. एका एका दिवशी छत्रपती शिवाजी महाराज कर्नाटकाच्या मोहिमेवरून महाराष्ट्रात परत येत होते. तिथे बेलवाडी नावाचं छोटंसं गाव होतं. तिथे एक छोटासा किल्ला होता किल्ला होता. यल्लमा देसाई नावाची ठाणेदारी तिथे राहत होती. दादाजींना वाटले की जाता जाता हा गड घेऊन जावा. दादाजींनी थोडं थोडं सैन्य गोळा केलं आणि ते यल्लमा चाल तुटून गेले. यल्लमा ही जिद्दीची, चिकाटीची, तिने त्यांच्यावर प्रहार केला आणि तिथे मावळ्यांचा पराभव झाला. दादाजींना वाटले की एका स्त्रीच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्य नाही, म्हणून दादाजींनी अजून सैन्य गोळा केलं आणि ते परत यल्लमावर चाल पडून गेले. पण आता मात्र यल्लमाचा पराभव झाला. दादाजींनी ठरवलं की यल्लमाला कैद करायचं आणि शिवाजी महाराजांपुढे हजर करायचं. यल्लमाला कैद करता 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 यल्लमा आत गेली आणि आपल्या ताना बाळाला घेऊन बाहेर आली. यल्लमाला छत्रपती शिवाजी महाराजांपुढे हजर केले. यल्लमाला वाटले की जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला शिक्षा देणार देतो, तसा हाही राजा मला शिक्षा देणार, मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार, हे असं तिला वाटलं. आणि ती शिवाजी महाराजांपुढे गेली आणि नतमस्तक झाली आणि म्हणाली की राजा, मी तुमचे गुन्हेगार आहे राजा, जी काही शिक्षा द्यायची आहे ती मला द्या, याच्यात माझ्या तान्हा बाळाचा काही दोष नाही. हे ऐकून शिवाजी महाराजांनी स्मितहास्य केलं. शिवाजी महाराजांनी चिटणीसांना इशारा केला, चिटणीस आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. शिवाजी महाराजांनी यल्लमा देसाईच्या मुलाला मांडीवर घेतलं आणि म्हणा दूध त्या चमच्याने त्या बाळाला दूध पाजलं आणि म्हणाले, जो आमच्या मांडीवर दिसत आहे ना तो आमचा भाचा आहे, म्हणजे तुम्ही आमच्या भगिनी झाला. कोणता भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावून घेतो? दादाजी, बहिणीला राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं, असं म्हणून शिवाजी महाराजांनी तिचं राज्य तिला परत केलं. शिवाय तिला बांगडी चोळी देऊन तिच्या घरी परत तिला सुखरूपपणे परत पाठवलं. जिजा शिवरायांनी त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी स्त्रियांचा आदर केला, म्हणून आज जी कोणी स्त्री मला ऐकत आहे तिला मला एवढंच सांगा असं वाटतं की तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा तू वार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा तू वार आहे. अगं भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेघ आहे. दुबळी समजू नको तू स्वतःला, तू जिजाऊची लेक आहे, तू जिजाऊची लेक आहे. असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगा असं वाटतो. आताच पाच सहा वर्षापूर्वी इटलीचे पंतप्रधान महाराष्ट्रात आले होते, तेव्हा गाईडने त्यांना प्रश्न विचारला की तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहल बघायचं की सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पल बघायचं? तेव्हा इटलीचे पंतप्रधान म्हणाले, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असणारं ताजमहलही नको, अजून सोन्याचं प्रतीक असणारं गोल्डन टेम्पलही नको, माझ्या राज्याच्या इतिहास राजाचा इतिहास शिकवला जातो ना, तर राजाचा रायगड मला बघायचा आहे. म्हणून सगळं म्हणून सर्व गाईड घेऊन इटलीच्या पंतप्रधानांना रायगड बघण्यासाठी गेले.
म्हणूनच मला तुम्हाला सांगा असं वाटतं की जगाच्या पाठीवर तुम्ही कोठेही गेलात आणि तुम्हाला कोणी विचारलं तुम्ही कोठून आला आहात, तर अभिमानाने सांगा की ज्यांनी मरणालाही लाजवलं आणि आलेल्या मरणाला देखील जगाला शिकवलं, अशा छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमीतून आलो आहोत. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे, ज्या मातीत जन्मलो त्या मातीचा रंग सावळा आहे. छाती ठोकून सांगतो, मी शिवबाचा मावळा आहे, मी शिवबाचा मावळा आहे. जाता जाता मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो.